अनेक कुटुंबात आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुखसमृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव साजरा केला जातो. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच पार्वती ह्या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यात शुद्ध अष्टमीला ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. हा उत्सव तीन दिवस चालतो. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही लक्ष्मी म्हणून आपण पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. गौरी ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसाच्या माहेरपणासाठी आलेल्या या गौरीचे माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजे गौरी ही तीन दिवसांची आपल्या घरी पाहुणी असते, ती माहेरवाशिनी म्हणून येत असते. त्यामुळे आपण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा ज्येष्ठा गौरी आवाहन गुरुवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला आहे. त्या दिवशी गौरी आत घेण्याचा मुहूर्त सकाळपासून ते दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर ज्येष्ठा गौरी पूजन शुक्रवारी बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन शनिवारी तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आहे. आणि अनुराधा नक्षत्र प्रारंभ वीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, ते एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. अनुराधा नक्षत्रावर मुहूर्त साधत गौरीची प्रतिष्ठापना केल्यास अधिक मंगलदायक ठरते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरींचे घरोघरी आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आवाहन करायचे असते त्यांनी या मुहूर्तामध्ये गौरी आणाव्यात. गौरी पूजनला काही ठिकाणी महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. गौरींचे हे पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केले जाते म्हणून यांना ज्येष्ठा गौरी आवाहन असे म्हणतात. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले घर आणि अंगण सुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे, कारण आपण बाहेरूनच गौरी घरामध्ये आणत असतो. त्या दिवशी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावीत, कारण आपल्याला गौरीचं छान असं स्वागत करायचं आहे, त्यामुळे छान रांगोळी काढावी. त्याचबरोबर तुळशी समोर सुद्धा रांगोळी काढावी, लक्ष्मीची पावले काढावीत, कारण या दिवशी तुळशीची सुद्धा पूजा केली जाते. तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. त्यानंतर तुळशीपासून आपण घरात ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तर तिथपर्यंत रांगोळीने लक्ष्मीची पावले काढावीत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहावे किंवा लाल कलरच्या रांगोळीने सुद्धा तुम्ही लक्ष्मीची पावले काढू शकता. त्यानंतर एका परातीमध्ये किंवा पाटीमध्ये धान्य भरून ठेवावे आणि त्यामध्ये लक्ष्मीचे म्हणजे गौरीचे मुखवटे ठेवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये छोटीशी गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गौरीच्या डोक्यावरती एखादा नवीन ब्लाऊज पीस टाकावा. गौराईला मंगळसूत्र, नथ, वस्त्रमाळ घालावी. गणपतीला देखील वस्त्रमाळ घालावी. आणि या ठिकाणी मी गौरी समोर दोन गौरी आणि गणपती असे तिघांचे तीन विडे ठेवलेले आहेत. दोन विड्याची पाने प्रत्येकी त्यावरती खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं, एक फूल असं ठेवलेलं आहे. तुळस सुद्धा आपण गौरीजवळ ठेवायची असते किंवा बाहेर अंगणामध्ये तुळशीजवळ जागा असेल तर ह्या गौरी तिथेच नेऊन ठेवायच्या असतात. तुळशीजवळच एक पाट ठेवून त्यावर गौराई ठेवल्या जातात. आरतीचं ताट वगैरे केलं जातं. आजूबाजूच्या स्त्रियांना देखील बोलावलं जातं. कोणी पाच सुवासिनी स्त्रिया आल्या तरीही चालतात. त्यानंतर सर्वच घरातल्या स्त्रियांनी व बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरीचं पूजन करायचं असतं. काही ठिकाणी केवळ मुखवट्यांची पूजा होते तर काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौरी पूजल्या जातात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी असते किंवा काही ठिकाणी तेरड्याची जी फुले असतात तर त्यांना देखील काही ठिकाणी गौरी असे संबोधले जाते. काही ठिकाणी पाच मडक्यांच्या उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून त्या उतरंडीनाच साडी चोळी नेसवतात, दागिने घालतात आणि त्यांची पूजा करतात. तर काही ठिकाणी पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा करतात. काही घरात धान्यांची रास म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, डाळ यापैकी एक दोन धान्याचे ढीग करून त्यावर मुखवटे ठेवतात. सुपात धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटा ठेवतात. तर भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तर आत्ता मी आमच्या इकडे जशा पद्धतीने गौरीपूजन केलं जातं तर त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता. त्यानंतर गौरी आत घेताना कुंकवाचं पाणी एका ताटामध्ये करायचं असतं आणि ते पाणी गौरी आत घेताना तुळशीपासून ते गौरी ज्या ठिकाणी स्थापन करणार आहोत तर त्या ठिकाणापर्यंत हात उमटवले जातात आणि घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या असतात आणि कोणी एका स्त्रीने कुंकवाची पावले उमटवत उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरींना घरात आणायचं असतं आणि आत येताना उंबऱ्यावरती ठेवलेलं धान्याचं मापटं ओलांडून आत यायचं असतं. आपण ज्यामध्ये गौरी घेतलेल्या आहेत तर त्यांनी सुद्धा ते मापटं ओलांडू शकता.